सगळं निळं काळं पांढरं करून टाकला नाही.
अं, तर मित्रांनो आंबे वगैरे आमचे मगाशी बघितलं तुम्ही, आंब्याचं चॅलेंज वगैरे काढून आम्ही आंबे वगैरे काढलेले. घरी आलो, थोडं थोडं जेवलो आणि मस्तपैकी जरा पंधरा वीस मिनिटांनी आम्ही परत निघालेलो आहे. साहिल सॉरी वेद वेद आणि यश. तर आता चाललो आहे करवंद बघायला. करवंद म्हणजे आम्ही पहिलं गेलो होतो त्या साईडला गेलो होतो, दुसऱ्या जंगलामध्ये गेलो होतो, म्हणजे घराच्या जवळच.
ढग मस्त काळे निळे पांढरे झाले.
आणि आत्ता आलो आहे ह्या साईडला, दुसऱ्या साईडला आलो आहे. तर बघूया इकडे काय काय आपल्याला बघायला मिळते, करवंद वगैरे किंवा दुसरे आंबे वगैरे बघायला मिळतात का बघूया. आणि हे बघा पाऊस पण येतोय, पावसानं पण खूप काळं केलं आहे बघा, म्हणजे पाऊस येईल असं वाटतं एक दोन तासामध्ये.
ढग काळे निळे पांढरे.
फुल असं एकदम ढग वगैरे, ढगाळ वातावरण झालं असं. हे बघा एकदम तुम्हाला दिसतच असेल, फुल एकदम मोठा पाऊस येणार वाटतं. तर बघूया, जाऊया काय काय करवंद वगैरे किंवा काय बघायला मिळते तर बघूया. कावड्या करवंद वगैरे मिळाली तर थोडीफार वगैरे. तर चला, काय जास्त नाही, इथेच एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आमच्याकडे असं काय करवंदाच्या जाळी वगैरे आहेत. तर
पावसात थोडं भिजायला भेटलं तर भिजूया मस्तपैकी.
हां, पावसात भिजूया ना. हे बघा ही काजू आहे, हे बघा काजू, हे बघा अजून पण काजू लागले ते बघा. हे बघा केवढं झाड आणि काजूची आहे बघा, काजू वगैरे आहेत, काजू ते बघा त्याच्यावरती काजू. आणि ही टेक्नॉलॉजी आहे ती काय माहिती आहे, इकडे ह्या का म्हणजे आता काजू वगैरे कमी झालेत, मग त्या लोकांनी काढले, हे लास्टचे राहिलेले असेल. तर इकडे आहेत ना माकडं वगैरे येतात, ही काजूचे हे आहेत ना बिया वगैरे खायला. तर ही लोकांनी काय केलं माहिती आहे, ही टेक्नॉलॉजी काय केली आहे की ह्या काठीला आहे ना, हे बघा हे डबा आहे प्लास्टिकचा आहे बघा, आणि ह्याला इकडे छोटासा एक कागद बांधलेला आहे, म्हणजे हल्ल्यानंतर खरं असा आवाज येतो हे बघा. तर त्या आवाजाने वगैरे ना माकड वगैरे किंवा डुकर वगैरे रात्रीचं ना येत ना तिकडे, डुकरं वगैरे येऊन ना इकडे ना, तर हे काजू बिजू आहेत ना खातात असं. त्यामुळे हे नाही असं मध्ये मध्ये बांधलं आहे त्याने. तर इथे एक आहे, तिकडे एक आहे, तिकडे एक आहे, असं हे टेक्नॉलॉजी आहे ही. काय यश आहे वेद?
वीज चमकली रे.
नाही नाही, हे हे काय आहे टेक्नॉलॉजी?
हा पाण्याचं डबर
नाही नाही, ती व्हिडिओ आहे ना टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी हा.
इथं लोकसभा घेतात तेव्हा लागले तिथं.
हां, तर अशी ही कोकणची टेक्नॉलॉजी आहे. हे बघा गडगडते बघा, फुल एकदम गडगडतंय. तर चला,
बघा
अरे याला तोडशील ते त्यांचं.
तर जाऊया पुढे, करवंद बघूया आपल्याला भेट. करवंद काढायचे आहेत, प्लस अजून काय रानामध्ये अजून दुसरं काय मिळालं तर आपण ते पण काढायचं. म्हणजे आमच्याकडे खूप काय म्हणजे रानमेवा खूप आता मिळतो असतो. आता सीझनच आहे, आंबे, फणस प्लस करवंद, अळू वगैरे असतात.
करवंद.
सो खूप काय काय मिळतं. तर बघूया काय काय आपल्याला मिळेल ते काढायचं काढायचं घरी यायचं, खायचं मस्तपैकी. आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. करवंदाची जाळ आहे मस्तपैकी बघ करवंद, वादळ वगैरे सुटले मस्तपैकी. अरे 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 हे बघ करवंद, अरे यार ये हे बघ करवंद, करवंदाची जाळ आहे छोटी छोटी. हम्म मस्त पिकलेत बघा. आपण खाऊन घेऊया पहिले, त्यानंतर काढूया. हे बघा, अरे आई मस्त. ते छोटे छोटे जाळे तिथे छोटी जाळे आहे, ते खूप सारे आहे बघा. त्याच्यावरून आता काढूया. पण मित्रांनो सीन काय झाला माहिती आहे, येताना कोणी पिशवी ना आणले की अशी काय ती करवंद वगैरे काय न्यायला वगैरे.
अरे वीज कसली चमकली माहिती का?
तर हा का
बेकार आली भाई, घरात जाऊया.
हो
दिवाळी होणार आहे.
बघा गडगड गडगडते बघा कसं एकदम मोठा फुल पाऊस येणार आहे.
अरे वीज असली चमकली ना.
आपण येताना कोणी पिशवी ना आणलं नाही की करवंदासाठी. तर काय करते तर आमच्याकडे
ती बघ ती बघ, बेकार विजा चमकतायत. जाऊया काय घरात?
अरे एवढंच करूया पटकन ते, जावा जावा. तर कोणी पिशवी वगैरे नाही आणली तर आता काय करतात हे बघा, असं पाण्याचा पानाचा हे बघा पानं पा वापरून असं पाण्याचा टोका बनवतात ते बघा यश. आणि ते टोक्यामध्ये असे जमा करायचे. चांगलं बनव पा पाण्याचा टोका बघा. पहिला काय करायचा, एक असा वरती फुल तेव्हा असं हे करायचा, असं एक, आणि त्याला अशी काठी थांब हे बघा असं पाण्याच्या टोकावरून अशी एक काठी एक काठी लावायची अशी, हे बघा अशी लावलं ना तेव्हा त्याला अशी हे बघा एक एक पानं काढायची, अशी टाकायची एक पानाची.
काठी भेटत नाही.
हे बघा ही आहे कोकणची आमची टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
बोल ना, बोल काय ते पण बोल.
एक नंबर रे, क्लासिक.
पाऊस येतोय तो बघा, गडगडतोय.
थांब, काय एवढा घाबरतो,
नाही ते काय काय पाऊस लय लांब आहे,
पाऊस तिकडे लांब आहे अजून.
आपल्याला ऊन पडलंय पाठीमागं.
ते बघा आमची सह्याद्री.
इकडे
तिकडे आता एक देऊळ बनलंय, तरी बनलंय.
दाखव हे बघ, हे दाखव, एक खडा दे. जाऊ मित्रांनो, आपला टोका मस्त रेडी झाला आहे. आणि त्याच्यामध्ये आता छोटासा आपल्याला दगड टाकायला लागतो, म्हणजे जेणेकरून ती पानं आहेत ती निघू नये. हे बघा आपला टोका रेडी झाला आता, आणि जाऊया करवंद काढायला. हे लोक
आम्हाला पण बनवून दे रे, आम्हाला पण न्यायचे.
अशी हे बघ करवंद मला काढ
करवंद बरीच लागली.
हो,
हे बघ करवंद असे तर जमवणार आम्ही.
आम्हाला पण करवंद दे बस. मागच्या व्हिडिओ सारखं आंबे देशील.
मस्त काळी झाली रे हे बघा मित्रांनो, आणि एकदम अशी गोड आहेत ना.
मला बनवून दे ना बे अंकुश दादा, मला बनवून दे.
हम्म तुला बनवून देऊ.
हम्म, दे
हम्म
दे ना जरा. ना बघ कोकण मेवा,
वर नाही तो खाली.
आता बोलला तू. काढ काढ, किती काढले यार?
बघ ना दादू, हा बघ कोकण मेवा.
हम्म कोकणचा ते फुटल्या. तर मित्रांनो थोडं जायचं होतं विचार, पण पावसाचं वगैरे वातावरण आहे, ढगाळ वगैरे बघा, ढगाळ ढग वगैरे आले तसे एकदम गडगडतंय. तर छत्री वगैरे नाही, त्यामुळे काय जास्त जा जास्त जाणार नाही. इथेच आता ते भरलं ना टोका वगैरे आमचं भरले ना की घरी जाणार लगेच. अवकाश वाव, इथं मस्त आहेत रे, एक नंबर आहे. मी खायचं काम करतो, त्यांना दोघांना काढायला लावले. हे बघा इथं ना मस्त एक नंबर लागतंय. हे बघा. हम्म हां दाखव ते किती आणले. अरे याने भरपूर आणले ते दोन टोके पकडा दोघांनी आता.
माझी साईज छोटी म्हणून मला छोटा, हे जी मोठी आहे म्हणून ह्याला मोठा.
हम्म कडक. चला तर मित्रांनो करवंद वगैरे आपले काढून झालेत, दोन टोके आपण काढलेत, एक वेदकडे हे बघा आणि एक आहे यशकडे. असे दोन टो दोन टोके आपण भरलेले आहेत आणि ते मी मी घेऊन जाणार आहे.
नाही नाही काय नाही, आता मी घेऊन मी घेऊन जाणार आहे.
आला यश, वेद घेऊन जा ना मी.
तर हा आमचा, ये हमारा है,
हे आमचं आमचं
हे हमारा नाही हमारा है.
आमरा काय.
ये हमारा है.
तर गडगड गडगडत असल्यामुळे आम्ही लवकर चाललो आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली, गावाकडील जे काय होतं थोडा फेरफटका आंबे वगैरे तर ते आणण्यासाठी आम्ही गेलो होतो.
चांगले बोले,
तर व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यश सांग हे वेद.
Bye bye.
चांगले बोले.
तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला बाय बाय. ए बाय बाय करा.
बाय बाय दोस्त.